वाडीचे वाडी प्रमुख सुनील कीर यांनी नाणेफेकीचा कौल देण्यासाठी मैदानावर जायचं आहे. ज्येष्ठ उद्योजक रेवती राकेश बेजे यांनी सुद्धा मैदानावर जायचं आहे. RK स्पोर्ट्सचे मालक रवींद्र कीर यांनी मैदानावर जायचं आहे. लाकूड व्यापारी नंदकिशोर कीर, LIC agent Shailesh Kir यांनी सुद्धा मैदानावर जायचं आहे. सत्यवान कीर, श्रीधर कीर यांनी सुद्धा मैदानावर जायचं आहे. लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. पावस एक ग्रामपंचायतचे संघाचे संघ मालक हर्षद दशरथ नागवेकर आहेत, कुठे दिसत नाही आहेत हर्षद नागवेकर. त्यांनी पवेलियनमध्ये आसनस्थान व्हायचं आहे. हर्षद नागवेकर निर्णय द्यायचा आहे. कोणी घेतलाय टॉस? पावस की शेख अली? भाटीवाडी कोणी टॉस घेतलाय? ग्रामपंचायत की वाडी? ग्रामपंचायतने टॉस जिंकले व प्रथम फलंदाजी केलेली आहे. ओमकार आता पुढील समालोचन करतील.
धन्यवाद. आपण पुन्हा एकदा ठिकाण किरबाग स्पर्धा आयोजन केलं गेलं. आजच्या स्पर्धेचा अंतिम दिवस, अंतिम दिवसातील अंतिम सामना. एक ग्रामपंचायत मधली शेख अली भाटीवाडी पावस, एक वाडीतील शेख अली भाटीवाडी पावस. पावस पावस मध्ये रंगणार याची डोळा त्याची सोहळा, रंगणार फायनलचा महासोहळा. क्रिकेट वेडा व्यक्तिमत्व अजून या स्पर्धेचा आनंद इथून लुटायला आपण पाहायला भेटलीत. अतिथी बांधव देखील या ठिकाणी मात्र व्यासपीठावरती उपस्थित असतील. तीन नावं आमच्यापर्यंत पोहोचली आहेत. तर पुन्हा एकदा जाऊया मैदानामध्ये. इथून चला, जास्त वेळ खर्च करू नका. एका षटकाचा सामना असेल, अनेक वेळा पाहायला असेल. हे सर्व खेळाडू एकत्र खेळत असतात. आता एकमेकांच्या विरोधात खेळताना पाहायला भेटतील. अब आएगा मजा, कारण आता अमित असेल मॅन ऑन स्ट्राईक, गोलंदाजी ऑनवर शुभम बोरकर.
नंदकिशोर कीर यांच्याकडून प्रत्येक षटकारासाठी रोख रक्कम 100, प्रत्येक चौकारासाठी रोख रक्कम 50 रुपयाची धनराशी असेल. लाकूड व्यापारी व आंबा व्यापारी यांच्याकडून असेल. वसीम आणि अहमद, तरी वसीम आणि अमित. पहिल्या चेंडूवरती जो षटकार लगावला गेला. रेवती बिर्जे यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक असेल. अमित इथून ठरेल का मानकरी पाहायचाय. आजच्या दिवसातील शेवटचा सामना आणि शेवटच्या सामन्यातील पहिला चेंडूचा मान मिळालाय. नौक्या चेंडूवरती गोलंदाजी करतो the king Shubham Borkar. खेळण्यासाठी सध्या असेल प्रॉफिट वरून पहिल्या चेंडूवरती मोठा फटका, क्षेत्ररक्षक तिथे दाखल आहे. एकच धाव या चेंडूवरती खरं तर निघेल. सुपर ओव्हरचा थरार म्हणू शकतो या स्पर्धेला. एकच्या मध्ये टीमचे वैयक्तिक खातं असेल. ओपन केला जातोय धावांचा श्री गणेशा. वसीम खेळण्यासाठी प्रॉफिट की सोडून सज्ज झाला असेल. बॅट ठोकून आभार करतोय शुभमच्या गोलंदाजीला. शुभम पुन्हा एकदा सज्ज असेल. एकमेकांच्या विरोधात खेळत आहेत. पुन्हा एकदा षटकारासाठी 100 रुपये पारितोषिक असेल. रेवतीताई बिरजे यांच्याकडून जर षटकार वसीमने लगावला तर रोख रक्कम क्राईस प्राईस 100 रुपयाची धनराशी जमा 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 केली गेली. ये षटकार, हा षटकार नाहीये, शुभमला दाखवला जाईल. अरे मी तो अभि हो वाघ जखमी झाला तरी आयुष्याला कंटाळत नाहीये. तो पुन्हा उठला आणि पुन्हा लढायला सुरुवात केली आहे. तिथून पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज असेल स्ट्रायकिंग एंड वरती फलंदाज वसीम. टप्प्याचा चेंडू, हा चेंडू देखील उडवलाय. So beautiful, so elegant, just looking like a wow. तिसरा जर षटकार लगावला गेला तर अजून एक पारितोषिक असेल, ते इथून जिंकेल का Wasim? Wasim on fire, fire, fire. या चेंडूवरती पाहायचं बॅकअप शुभमला उडवलंय, उडवलंय बॉडलाच्या बाहेर. 6 धावा. शेवटी शेवटी षटकार. मैं झुकेगा नहीं, मैं झुकेगा नहीं. अरे वा भाई वा, राग काय होता तो व्यर्थ केलाय. अनेक वेळांना पाहिलं असेल एकमेकांबरोबर खेळताना, आता एकमेकांच्या विरोधात खेळतायत. खेळ खेळत असताना खेळामधली खुन्नस वाढली गेली आहे. आता शुभम कमबॅक करेल का? 3 चेंडूवरती 3 षटकार. शुभमच्या चेहऱ्यावरती हास्य आहे. हा खेळाडू सतत हसलेला आपण पाहिलाय. नंतर लो फुल टॉस कन्वर्ट केला. डिफेन्स खेळीने एक धाव खर्च केली जाईल. सिंगलच्या मदतीने टीमची टोटल स्कोर वरती पाहायला भेटेल 20. धावसंख्या स्कोर वरती 20 वरती आपल्याला पाहायला भेटली आहे. चांगली गोलंदाजी इथून करणं अपेक्षित असेल. पुढे तयार खेळण्यासाठी सज्ज असेल प्रफुल्ल वरून अमित.
अखुटप्प्याचा चेंडू स्लोवर गंडवलाय, गुगली गुगली गुगली. आता असंच म्हणावं लागेल. चला पंचांचं सिग्नल येईल, डॉट असेल. अमितसाठी काय चेंडू सजवला गेला. पंचांचा सिग्नल येतो. एक षटकाचा खेळ थांबेल. धावसंख्या स्कोर वरती 20 असेल, 21 धावा बनवायची असेल विजयासाठी. वसीम टोटल रोख रक्कम 500 रुपयाची धनराशी वसीमने त्याच्या खात्यावरती जमा केली गेली आहे. काय खेळ आहे वसीम, सहज भरसला. जसा पावसामध्ये पाऊस पडतो ना तसा पडला. षटकाराची बोली भाषा केली. शुभमला अनफायर झालेला पण पाहायला क्रीडांगणावरती. तिथून पुढे एकदा सज्ज झाला असेल. आता गोलंदाजी करण्यासाठी कोण गोलंदाज इथून वापरला जाईल पाहायचा आहे. सन्मानचं नाव दिलंय म्हणजे तोच गोलंदाजी करणं अपेक्षित असेल. सन्मान 20 धावा बनवायचे असतील तर 21 कंपल्सरी चेस आहे मुळे 21 धावा. सामना टाय झाला तर काय, काय झाला तर टाय नाही, टाय नाही यावी, कंपल्सरी चेस नाही. तुम्हाला षटकारावरती विजय केला जाईल. हर्षद आलाय, चेंडू चेक करतोय आणि जर षटकार समान असले तर विकेट वरती आणि विकेट समान असतील तर तरचा प्रश्न आपण कमेटीकडे टाकूया. आणि क्रिकेटला जर तरला महत्व दिलं जात नाही. सन्मान दाखल झाला असेल, सन्मान करेल का त्याचा पाहायचा आहे. डावखुऱ्या हाताचा हर्षल भाटकर क्रीडांगणावरती पाहिलाय. हर्षल भाटकर आणि प्रणव बोरकर जोडी क्रीडांगणामध्ये दाखल झाली असेल. सन्मान क्रीडांगणावरती दाखल घेऊन झालाय षटक जर्सी क्रमांक 10 सन्मान केला जाईल का? पुढे एकदा खेळण्यासाठी सज्ज असेल. क्षेत्ररक्षण पहा तेच जाऊलाय आणि तिथून खेळण्यासाठी सज्ज असेल. अकुट टप्प्याचा चेंडू, पंचाचा सिग्नल, डॉट बॉल. हर्षलसाठी सरप्राईज करणारा चेंडू कानाखाली आल्याने तिकीट मारा करून गेली. हा चेंडू असाच फेकलाय, डॉट बॉल. आता 5 चेंडूवरती उर्वरित 21 धावा इथून बनवणं अपेक्षित असेल. पुढे एकदा खेळण्यासाठी सज्ज असेल. अकुट टप्प्याचा चेंडू फुल केलाय. एक क्लेशन पाहायचंय, चेंडूवरती असेल का? धावा डिक्लेअर करायचे असतील पंच, पंच धावा डिक्लेअर करा.
एक धाव, एका धावेने आता काही नाही. हर्षल is on fire. या क्रीडांगणावरती जर नाव खेळायचं असेल तर करावं लागेल. साहिल सांगतोय पॉइंट मधून, साहिल सांगतोय चांगला बॉल आहे असा टाक, म्हणजे हर्षलचं हे बिग पॉइंट आहे की काय येणारा काय हर्षलसाठी सांगून जाईल. Next ball no full toss convert केलाय. एक धाव सिंगल नाही इथून प्राप्त केले जाईल. अनेक चेंडूपर्यंत पोहोचला. एकच धाव खर्च केली जाईल. 3 चेंडूवरती एक धाव खर्च केल्यात म्हणजे 3 चेंडूवरती इथून मोठे फटके जर लगावले गेले तर कार्डमध्ये 30 खर्च दाखल केलं जाईल. 3 चेंडू 20 धावा समीकरण आहे. टाय झाली तर काय, काय झाली तर टाय नाही. अजून 3 चेंडूंचा खेळ शिल्लक राहिला असेल. वसीम पण सांगतोय 3 मारू दे, त्यांना पण थोडासा आनंद देऊ द्या. तुम्ही प्रणयसाठी हा बॉल वाईट गाडी बघा, पिक्चर अजून संपला नाही. एंड करायचंय आणि एंड करण्यासाठी प्रणय आडवा झालाय तिथे क्रीडांगणावरती पाहायचा. Pranay Murkar on fire, on fire इथे करताना पाहायला भेटेल का? अमित एस्टनच्या मागून खानाखुना करतोय. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा पंचांचा सिग्नल, व्हाईट बॉल. आता एकच मला गोलंदाज म्हणत असेल, ये तो ट्रेलर था, अरे पिक्चर मेरा बाकी है दोस्त. सामन्यामध्ये कलाडी आणतोय की काय, 19-20 मध्ये सामना आणतोय की काय, आता असं म्हणावं लागेल. पुन्हा एकदा सन्मान जर्सी क्रमांक 10 क्रीडांगणावरून हा चेंडू उडवलाय, एक चेंडू होत नाहीये. चांगलं क्षेत्ररक्षण तिथून पाहायला भेटेल. अजूनही आहे क्रिकेटला जर तरला महत्व दिला जात नाहीये. अनिश्चितता खेळ, नो बॉल पडला तर सामन्यामध्ये 30 कर्ज दाखल केलं जाईल. नंतरचा बॉल उडवलाय, भिरकवलाय बंडलाच्या बाहेर 6 धावांसाठी हा चेंडू आपण पाहायला भेटेल. अरे ताकद दाखवत आहेत आणि या षटकाराच्या मदतीने कोण कोणावर भारी असेल, वाडी की ग्रामपंचायत, दोन्ही पावशीत आहेत. पाहायचे 2 चेंडू अजूनही. सर एक चेंडूचा खेळ शिल्लक राहिला असेल. एक चेंडूवरती पुन्हा एकदा प्रणय दांडी गुल माघारी परतावं लागेल. आणि सामना अशा प्रकारे एक ग्रामपंचायत पावस संघाने जिंकलाय. शेक अली भाटीवाडी पावस विजेता संघ, उपविजेता संघ शेक अली भाटीवाडी पावस.